आज जर तुम्ही काय म्हणला देव भेटतो, देव असा भेटत नाही, देव असा भेटणार नाही की इथं पालखी बशी आल्यावर दर्शन केलं.
नाही नाही, त्याला लई
देवाला जर भेटवायचं असेल तर देवासाठी 8 दिवस तुम्ही घरदार सोडायचं आणि 8 दिवस दिंडीत चालायचं, तेव्हा तुम्हाला देव भेटेल.
एकदा देव भेटेल.
आणि त्यातून पण माऊलीनं काय सांगितलं, म्हणून जाणतेने गुरु बसीजे तेने कृत्य कार्य होयजे, जैसे मूळ संचित सजे शाखा पल्लव संतोषिती. म्हणून शाण्या जाणत्या माणसानंच गुरु करावा असा काय नाही. माऊलीनं सांगले नेणत्या पोराला पण गुरु केला तरी चालतोय. म्हणून जन्मात येऊन गुरु करा. गुरु शिवार ज्ञान नाही, गुरु शिवार भक्तीचं मूळ करणार नाही. गुरु केला तर गुरु तुम्हाला देवाची भेट घालून दिल्याशिवाय राहणार नाही. जय गगनगिरी, जय गगनगिरी, जय गगन. अलिमल दाते परमानंदे विश्व वरून टाके गुरुमूर्ते, स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरणा. स्वामी गगन.